बग्गी एकटीच चालली होती. एकटीच होती ती बग्गी. कोणी त्या दृश्याचे चित्र काढलं तर त्या चित्रात बग्गीच्या आजूबाजूला भयानक जंगल होतं. ते एकाच जागी होतं. चित्रात फक्त बग्गी हलत होती. त्या भयानक जंगलाच्या आजूबाजूला आत वर खाली भयानक अंधार होता. कारण ती एक भयानक रात्र होती. रातकिड्यांचा आवाज भयानक होता. वारा सुसू करत होता. त्यामुळे अजूनच भयानक भीती वाटत होती. चांदण्याचा प्रकाश ढगांमुळे अंधुक झाला होता. त्यामुळं भयानकतेत भरच पडली होती. त्या संगी प्रकाशात झाडांच्या आकृत्या भयानक दिसत होत्या. बग्गीवान सराईत असला तरी त्यालाही तो भयानक रस्ता दिसत नव्हता. त्यातच बग्गीचा कंदील फुटला होता आणि भयान वाऱ्याने कंदिलाची ज्योत फडफडून विझत होती. बग्गीत युवराज आणि मित्रमंडळी बसली होती. त्यांचे जरी आपापसात हास्यविनोद चालले असले तरी आता ते भयान वातावरणात थांबले होते. युवराज आणि मित्रमंडळी आधी गाण्याच्या भयानक भेंड्या खेळत होते, पण वातावरणातली भयानता जाणवून त्यांनी गाणी म्हणायचं थांबवलं. त्या जंगलापासून शेकडो किलोमीटर दूर कुठेही मानवी वस्ती नव्हती. फक्त रातकिडे, वटवाघळं, घुबडं आणि गिधाडं दिसत होते. त्यामुळे भीती वाटत होती. या जोडीला भयानक साप, नाग आणि अजगरसुद्धा इकडून तिकडे पळत होते. जसं काही कुणीतरी येणार होतं किंवा जंगलावर कुणाचा तरी अंमल होता. त्याला बग्गीची चाहूल लागली होती. जरी बग्गीला सायलेन्सर बसवलेला होता. युवराज एक उद्योगपती होते. त्यांची सॅटेलाईट बनवायची कंपनी होती. त्या सॅटेलाईटमधून त्यांनी मोबाईल फोनचा व्यवसाय चालू केला होता. जगात त्यांचा फोन फेमस होता. तसेच त्यांनी आधुनिक कार्ससुद्धा बनवल्या होत्या. त्यांचे पिताही प्रतापसिंह मोहिते हे सुद्धा एक उद्योगपती होते. मूळचं ते राजघराणं होतं. त्यांचा राजप्रासाद या जंगलाच्या मधोमध होता. घराण्याची परंपरा असल्याने युवराज जेव्हा तेवीस वर्षे सहा महिने बारा दिवस पूर्ण करेल तेव्हा त्याला राजप्रासादात एक रात्र घालवावी लागेल. ही परंपरा त्यांच्या घराण्यात कट्टर रीतीने पाळण्यात येते. जरी ते आधुनिक उद्योगपती होते उद्योगपती ते पण सायन्सच्या क्षेत्रात असल्याने युवराज नास्तिक होते, पण आता त्यांची भयानक फाटली होती. कुठंतरी कोल्हेकुईचा भयानक आवाज ऐकू येत येऊ लागला. राजे, हे अशुभ असतं, आपण मागं फिरू, रियाज बग्गीवान म्हणाला. रियाज बग्गीवानांचं घराणं चारशे वर्षापासून राजघराण्याची सेवा करत होतं. बग्गी म्हटलं तर बग्गी, कार म्हटलं तर कार, हेलिकॉप्टर म्हटलं तर हेलिकॉप्टर आणि जेट म्हटलं तर जेट. बागवान घराणं कुठलंही वाहन चालवत होते. पण राजप्रासादात बग्गीनेच जायचा दंडक होता. नाहीतर त्यांच्याकडे दोनशे रोल्स रॉईस, दीड दोन हजार मर्सिडीज, पाचशे बीएमडब्ल्यू, शंभर फेरारी, पाच एरबर, आठ एम तेवीस हेलिकॉप्टर, दहा हजार फटफट्या अशी सर्व वाहने होती. त्यांच्या वाहनांचं गॅरेज म्हणजे एक महाकाय वर्कशॉपच होतं. टाटाचे तीन कारखाने सहज मावतील एवढे जरी त्यांची कंपनी रोबो बनवत होती तरी कारखान्यात गरिबांना कामाला ठेवले होते. महाराज मोहिते पाटील कनवाळू होते. एकदाचे ते सगळे राजवाड्याजवळ पोहोचले. अंधाऱ्या पिठूर प्रकाशात पण तो राजवाडा भव्य दिसत होता. कितीतरी हजार एकर जागेच्या मधोमध राजवाडा होता. थुईथुई नाचणारी कारंजी कोरडी होती. एकही झाड त्या परिसरात नव्हतं. वातावरणात अजीबसा भीतीचा अंमल जाणवत होता. युवराज आणि त्यांचे मित्रमंडळ उतरले. राजवाड्याचे फाटक भयान दिसत होते. त्याची खिट्टी काढून सरकवल्यावर त्याचा कुई कुई असा आवाज झाला. तो घुमत घुमत सगळ्या डोंगरदऱ्यात गेला. तो खूप भयानक आवाज होता. कुणीतरी त्यांच्याकडे टक लावून पाहते असा भयानक भास सतत होत होता. युवराजांनी राजवाड्याच्या भल्या मोठ्या द्वारावर थाप मारली, पण दरवाजा भला मोठा आवाज करत आत लोटला गेला. कुणीतरी उघडून ठेवला होता. त्यांनी आत पाऊल टाकलं. आत सगळीकडे कोळ्याची भयानक जाळी होती. कुणीच आलं नव्हतं गेल्या कित्येक वर्षात. युवराजांचे वडीलच आले होते तेव्हाचं. युवराजांनी टाळी वाजवली. त्याबरोबर राजमहाल प्रकाशाने झगमगून उठला. युवराजांना आश्चर्य वाटलं. प्रतापसिंहांचे वडील विजयसिंह मोहिते पाटील यांचे तैलचित्र समोरच्या भिंतीवर होते. यांनीच या भागात एक धरण बांधून त्याद्वारे वीजनिर्मिती केली होती. विजयसिंह मोठे हिमाकती आणि जिद्दी व हट्टी होते. जंगलात वीज नाही म्हणून वीज बनवायची असं त्यांच्या मनाने घेतलं. पण कोळशाच्या विजेला इंग्रजांनी इथे परवानगी दिली नाही. मग त्यांनी क्लीन वीज म्हणजे पाण्यापासून वीज बनवायचं ठरवलं. पण जंगलात फक्त झरे, नाले होते. नदी साडेचारशे किलोमीटरवर होती. महाराजांनी ती नदी जंगलात वळवून घेतली. याची चर्चा सगळ्या जगात झाली. इथूनच जगात कुठेही जाता यावं म्हणून महाराजांनी पाचशे किमी बाय दोनशे किमीचा भूखंड भूखंड कापून टाकून बंगालचा उपसागर जंगलाला खेटून आणला. त्यामुळे राजवाड्याच्या मागच्या बाजूला समुद्र तयार झाला. वळवलेली नदी महाराजांनी या उपसागरात सोडून दिली. त्यामुळे शत्रूंनी हल्ला केलाच तर नावेत बसून लगेचच पोर्तुगालला जाता येत होतं.